नवरात्रीत देवीला कुंकू का प्रिय आहे? नवरात्रीत kunkumarchan करणे खूप शुभ मानले जाते. नवरात्रीत घटस्थापना, कुमारिका पूजन, सौभाग्यवती पूजन केले जाते. देवीची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहावी म्हणून देवी पूजनाचे मार्ग अवलंबिले जातात. त्याचाच एक भाग म्हणजे kunkumarchan. नवरात्रीत ललिता पंचमी, अष्टमीला किंवा नवमीला हा विधी आवर्जून केला जातो. kunkumarchan संदर्भात अधिक जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. हॅलो, नमस्कार, shree Swami samarth. मी रेश्मा, तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. भारतीय संस्कृतीत कुंकवाला सौभाग्याचं लेणं असं म्हणतात. शेकडो वर्षापासून स्त्री कपाळावर लाल रंगाचा कुंकवाचा टिळा लावत आलेली आहे. तेव्हा देवीचा नामजप करताना kunkumarchan खूप महत्त्वाचे मानले जाते. kunkumarchan म्हणजे काय, तसेच कुंकवाचे शास्त्रातील महत्त्व जाणून घेऊया. देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच kunkumarchan होय. नवरात्रीत विशेष म्हणजे ललिता पंचमी, अष्टमीला किंवा नवमीला हा विधी आवर्जून केला जातो. घरोघरी कार्यसिद्धीसाठी, ग्रहशांतीसाठी kunkumarchan केले जाते. kunkumarchan पूजेसाठी वापरलं जाणारं कुंकू हे हळदीपासून बनलेलं कुंकू असावे. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते. म्हणूनच देवीला कुंकू आणि kunkumarchan अतिशय प्रिय आहे. 3.5 शक्तिपीठामध्ये kunkumarchan विधी आवर्जून केला जातो. भारतीय संस्कृतीत कुंकवाला सौभाग्याचं लेणं असंही म्हणतात. तर आपल्याला kunkumarchan करताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत ते बघूया. kunkumarchan करताना ललिता सहस्त्रनाम, श्रीसूक्त, देवीस्तुती, देवी सहस्त्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावलीचे उच्चारण करून kunkumarchan केले जाते. नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचण्यापूर्वी kunkumarchan करणे पुण्यकारक मानले जाते. अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, गुरुपुष्यामृत योग या दिवशी kunkumarchan केले जाते. कुंकू वाहताना देवीच्या चरणावर वाहिले जाते, तर काही ठिकाणी चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात. कुलाचाराने तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने kunkumarchan करावे. देवीला कुंकू वाहताना करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगीमुद्रेप्रमाणे फक्त अंगठा, अनामिका, मधले बोट यांनीच कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत व्हावे. कुंकुमार्चनसाठी तांबे, पितळ किंवा चांदीचे तामण घ्यावे. त्यात देवीची मूर्ती ठेवावी. अन्नपूर्णा माता, दुर्गादेवी, महालक्ष्मी देवी किंवा आपली kuldevi यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती घ्यावी.
तुम्ही श्रीयंत्र किंवा प्रतिमात्मक वस्तू म्हणून सुपारी घ्यावी व तिला पाटावर ठेवून स्नान घालावे. kunkumarchan करताना धूप दीप लावावा. तुपाचा किंवा तेलाचा दिवा आवर्जून लावावा. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी. kunkumarchan करून अर्पण केलेलं कुंकू एका डबीत ठेवावे. हे कुंकू अतिशय पवित्र मानले जाते, त्यामुळे हे कुंकू फक्त घरातल्याच सदस्यांनी लावावे. तुम्ही जर एखाद्या कामासाठी घराबाहेर पडत असाल तर हे कुंकू आवर्जून आपल्या कपाळावर लावावे. असं केल्यास ते काम पूर्ण होण्यास मदत होते. अत्यंत महत्त्वाचे म्हणजे हे कुंकू पुन्हा देवी पूजेत अजिबात वापर करू नये, तर ते रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरणे उत्तम आहे. त्यामुळे देवीचा आशीर्वाद सदैव आपल्यासोबत राहतो आणि आपली कामे पटापट होतात. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते. म्हणूनच देवीला कुंकू आणि kunkumarchan अतिशय प्रिय आहे असे सांगितले जाते. शेकडो वर्षापासून स्त्रिया कपाळावर लाल रंगाचा कुंकवाचा टिळा लावत आलेली आहे. खेडेगावात कुंकू लावण्याच्या पद्धतीवरून त्या स्त्रीच्या नवऱ्याचा व्यवसाय कळत असे. कुंकू लावल्यामुळे स्त्रीच्या चेहऱ्यात बदल होतो. पूर्वी विवाहित स्त्री ठसठशीत कुंकू लावल्यामुळे कळून येत असे. पूर्वीच्या काळी स्त्रिया कपाळाच्या मध्यभागी कुंकू लावायच्या. कुंकू हे जसे शृंगाराचे साधन आहे तसेच ते महिलांच्या सौभाग्याचे देखील प्रतीक आहे. कुंकू लावणं याचं वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. कुंकू लावणं हा केवळ एक प्रथेचा हिस्सा नाही, तर हे स्त्रियांच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम करते. विज्ञानाच्या म्हणण्यानुसार कुंकू हे हळद आणि लिंबूपासून तयार होत असल्याने यातील गुणधर्म ताणतणाव कमी करण्यास मदत करतात. याशिवाय मेंदू अधिक सक्रिय आणि सतर्क राहण्यास मदत मिळते. काही अभ्यासातून हे सुद्धा निष्कर्ष पुढे आलेले आहेत की कुंकवाच्या वापराने रक्तदाब सुद्धा नियंत्रणात राहतो. एक लक्षात घ्या, हे थेट कुंकवामुळे होत नाही, तर कुंकू ज्या पदार्थापासून तयार होते त्यामुळे होते. योग विज्ञानाच्या दृष्टीने कुंकवाचा संबंध थेट आपल्या मनाशी जोडला जातो. कुंकू हे कपाळाच्या मध्यभागी लावल्यामुळे आज्ञाचक्र महिलांच्या मनाला नियंत्रित करते. जेव्हा आज्ञाचक्रावर दाब पडतो तेव्हा मन एकाग्र होते. आज्ञाचक्रावर स्त्रिया कुंकू लावतात, त्यामुळे त्यांचे मन एकाग्र राहते आणि डोकेदुखी कमी होते. त्यातील गुणधर्मामुळे हे परिणाम दिसून येतात. असंही सांगतात की स्त्रीचं रूपच अग्निस्वरूप आहे, त्यामुळे लाल रंग तिला प्रिय आहे. kunkumarchan केल्याने स्त्री प्रसन्न होते, म्हणून देवीला kunkumarchan प्रिय आहे. तर तुम्ही सुद्धा नवरात्रीमध्ये नक्की kunkumarchan करा.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.